हे कुठे चाललं रे? आणि गरम पण तेवढं होते जबरदस्त. जाऊ दे, विंडो सीट आहे आणि गाडी ह्या साईडला जाणार आहे. बघा, पनवेलवरून गाडी सुटली आहे आणि गर्दी झालेली आहे फायनली पनवेलला.
भडवलेवाडी धामापूरमध्ये. सो माझी मावशी राहते इकडे आणि मावशीकडे आलो आहे.
नमस्कार, मी रमेश गवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फायनली गावी जायचा प्लॅनिंग झालेला आहे. आज गावी चाललेलो आहे. थंबनेल टायटलवरून तर तुम्ही बघितलंच असाल. आज आपल्याला जायचं आहे दिव्यावरून जी गाडी सुटते संध्याकाळी 5:50ला सुटते. जायचं आहे आरवलीला. आरवलीला उतरून तिथून पुढे जायचं आहे मावशीच्या गावाला. पहिल्यांदा मावशीच्या गावाला जाणार, नंतर मग आम्ही पुढे आमच्या गावी जाणार. सो पिऊ, मी आणि चिकू तिघंजणं. तर आता सुट्टी भेटले तर जाऊन येऊ, थोडे 4 दिवस राहू. पहिल्यांदा मावशीच्या गावी जाणार, तिथून मग नंतर मग आपल्या गावी जाणार आहे. आणि आपल्या गावी गेल्यानंतर मग धमाल मस्ती मस्तपैकी. आणि तुम्हाला मावशीचं गाव पण बघायला भेटेल. सो मावशीच्या गावच्या पण काही मी व्हिडिओ बनवेल. तर गाव कुठे आहे ते कळेलच तुम्हाला. तर चला आता डायरेक्ट जायचं आहे दिव्याला. दिव्याला चिकू आणि पिऊ ते घरातून आले असतील. मी आता कामावरती, आता कामावरून डायरेक्टली मी आता दिव्याला जाणार. दिव्याला गाडी लागते आपली जी सकाळी येते ती रत्नागिरीतून, ती लागते. सो बघूया गर्दी आहे की नाही, कळेल आपल्याला या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, दिव्याला जाऊया. 3:15 झाले आणि आपण आलेलो आहे दिव्याला. दिव्याला ऑलरेडी गाडी लागलेली आहे. हे बघा आता किती भरलेले तर आहे गाडी. बघू हे कुठे चालले रे? विंडो सीट हा? बापरे, बरोबर 5:50ला गाडी इथून सुटते, तोपर्यंत इथे बसून राहायचंय. हा बापरे. आणि माणसं अगोदर जेवून बसले, सगळे सीटा वगैरे पकडल्या आहेत, वरच्या सीटा खाली आहेत. हा, आणि गरम पण तेवढं होते जबरदस्त. जाऊ दे, विंडो सीट आहे आणि गाडी ह्या साईडला जाणार आहे. बॅग वगैरे एवढी काही नाही, फक्त एकच बॅग घेतलेली आहे. जास्त दिवस नाही, आम्ही 4 दिवस राहणार आहे. चार्जिंग केली का? चिकूची मजा आहे आता. मला सीट आहे. वा, हा <laughs> नशीब दिलीप आला. दिलीप गावावरून आला तर तो सीट पकडून आला इथली, त्यामुळे भेटली. आता सीट पण भेटली नसेल, वरती बसायला लागलं असतं. चला जाऊया मध्ये बसू मस्त. चिकू ए गरम होतंय का? नाही नक्की. खालती सीटा पॅक झाल्या आहेत, फक्त वरच्या सीटा खाली आहेत, वरती बसू शकतो आपण. हे बघा, अजून 2 ते 2.5 तास गाडीला सुटायला टाईम आहे. हे बघा मस्त अजून गाडी सुटायला टाईम आहे. पण घरातून आहे ना घावणे आणि इथे चटणी आणली होती. सो चटणी आणि घावणे मस्त खाऊन घेतो, भूक लागली जोरात. काय झालं? वेफर्स. गाडी सुटायला अजून भरपूर टाईम आहे, तोपर्यंत थोडं पोटपूजा करून यायचं. मस्त आलेत. साहिल आलाय.
तुला भेटायला खास आलो.
व्हिडिओ कोणती रील्स टाकली ना तेव्हा लगेच इथे बोलतो. हा दिव्यालाच राहतो तो, इथे आला बोलतो येतो मी, कोणत्या डब्यात आहे सांग फक्त.
तुला भेटायसाठी खास आलो, म्हणजे येत नाहीत ना हल्ली मच्छीला पण, म्हणून आलो.
मच्छीला आता जायला भेटत नाही. आज गेला होता?
आज नाही, उद्या जाणार. आज रात्री.
आज असेल ना, उद्या रविवार आहे.
उद्या ते पण एकादशी आहे, थोडी आज माझ्या.
आणि असं एकटा फिरत जाऊ नको, बॉडीगार्ड ठेव सोबत.
हो काय?
असा 50 तोळा घालून फिरू नको इकडे.
कोण नाही बाई, मला बॉडीगार्डची गरज आहे.
अजून अर्धा तास बाकी आहे. चिकू झोपला.
चिकू मस्त झोपा काढतोय.
आता गाडी चालू झाली की जागा होईल नंतर.
ए चिकू उठ. ए चिकूलाच बघायला आले. चिकू मस्ती करतो ना, म्हणून बघायला आले चिकूला.
अरे झोपा काढेल आता गावाला,
घरी ते बोलवत नाही तर म्हटलं मग काय.
आता गावाला मस्ती करल जाम.
हा काय
ही कोणती गाडी आली?
कोचिवली.
कोचुवेली. अजून 20 मिनिटं बाकी आहेत, नंतर आमची दिवा गाडी सुटणार रत्नागिरीला जायला.
आपलं हे आमचं चिक्की आहे.
तशी गर्दी बघा, एवढी नाही आहे तरी पण गर्दी.
फुल झोपलाय.
वरती बसायला वगैरे आहे, आरामात आहे.
ते गाडी पूर्ण पॅक झाली सांग ना डायरेक्ट व्हिडिओ मध्ये.
गाडी पॅक होत नाही. आणि ही गाडी आहे ना,
सकाळच्या गाडीला काय येते सगळी पब्लिक, अख्खा पब्लिक असं नाही ते बाबा.
हा मग ही गाडी कधी खाली जात नाही संध्याकाळची.
हा ही पण गाडी थोडीफार खाली आहे, पूर्ण पॅक असं.
गाडी पॅक. चला ए तू येतोयस काय गावाला?
नाही रे भाई, बस नेक्स्ट टाइम नक्की येईन, पक्का येईन.
येतोयस तर चल. हा
पुढच्या वर्षी पक्का गणपतीला.
गणपतीला ये.
हा हा, तुझ्या गावाला गणपतीला येईन.
हा गर्दी वाढत चालली थोडी.
आता नाही.
हा गणपतीला मजा असते आमच्याकडे गणपतीला.
हो नाही नेलं मग तुला मग इकडे ट्रेन खाली तुला बसवतो मग.
नाही नाही, माझे तिकीट कार्ड तुला घेऊन जातो, माझे तिकीट कार्ड घेऊन जातो तुला.
हा अच्छा, तुझं तिकीट काढू, ठीक आहे काढतो.
हे बघ ना भेटत का हे नको.
दिवा गाडी, दिवा गाडी.
चले बाय बाय साहिल, बाय. सुटली फायनली, दिव्यावरून गाडी सुटली.
पनवेलला किती भरणार आहे काय माहिती आता. पनवेलला फुल होणार आहे. ए चले साहिल, बाय बाय दिवा. ए बाय बाय दिवा. हा तू एक सुरमई घेऊन ये आमच्याकडे, सुरमई. ते तर हात दाखव त्याला, तो बघ. बोल तिकीट काढ आमची, मग आणतो
तिकीट काढ आमची तिकीट.
तुला. बोल तिकीट काढ मग आणतो तुला फणस. अरे घ्यायला ये बोल. मस्त गाडी सुटले. चिकूची झोप झाली. ए झोप झाली, आता झोपणार नाही रात्री उतरेपर्यंत. आता किती वाजता काय माहिती रात्री जायपर्यंत आम्हाला. प्रवास चालू झालेला आहे गावचा.
May I have your attention please? 50103 Diva Ratnagiri has arrived on platform number 6. On
पनवेलला पण गर्दी आहे जाम. बघा पनवेलवरून गाडी सुटली आहे आणि गर्दी झालेली आहे फायनली पनवेलला पॅक. आणि आता हवा नाही येत आहे, असे विंडो साईडला म्हणून हवा येते आहे की नाही. थोडी थोडी इथे बॅगा वगैरे आहेत ना इथे या साईडला, सो थोडी हवा कमी येते, पण चिकूला मस्त हवा भेटते. ये बाहेर ये, ये रे, कंटाळा नाही आतमध्ये बसून बसून. 8:45ला मानगावचं टायमिंग आहे, 9:15 झाले मानगावला, अर्धा तास गाडी लेट आहे. आता आरवलीला किती वाजता पोहोचवते काय माहिती. अरे चिकू क्रॉसिंगला थांबले गाडी मानगावला. 11:15 झालेत आणि आम्ही जस्ट 5 मिनटं झालेत खेड सोडलाय. एवढी गाडी लेट झाली ना, आता आरवलीला किती टाइम होतोय काय माहिती. 1 वाजेल वाटतं, 1 वाजेल.
जायपर्यंत आरवली भरपूर लेट होते गाडी. खेड गेला ना तसं पूर्ण गाडी खाली झाली. हे बघा पूर्ण वरती मस्त बसायला चांगली झोपायला जागा झाली. जरा येऊन यायला झोपतो, अजून टाइम आहे आरवली यायला. तर मस्त पडांग घेतो. आता वाजले 11:15 वाजून गेले, आराम करू.
बघा आरवलीला बरोबर आपल्याला 12:30ला सोडलंय. बरोबर 1.5 तास गाडी लेट झाली आज. हे बघा गाडी गेली आणि मस्त पाऊस पडला इकडे, मस्त गारवा आहे आणि मातीचा वास सुगंध सुटलाय, जबरदस्त वाटतंय.
दूर आहे.
आहे की नाही चिकू? मस्त. हे बघा माती बघा कसली ओली आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. आणि हे बघा सकाळी मस्तपैकी सकाळचे 7:30 वाजलेत आणि कोवळं ऊन पण आलं आहे. हे बघा. आणि मस्त रात्री लेट झाला, इथे गाडी लेटच होते आम्हाला तरी 12:45 1 वाजला घरी येईपर्यंत. चिकू पण आहे इकडे आणि मस्त वाटलं. आणि आत्ता आलेलो आहे तो धामापुरामध्ये भडवलेवाडी, भडवलेवाडी ना, भडवलेवाडी, भडवलेवाडी धामापूरमध्ये. सो माझी मावशी राहते इकडे आणि मावशीकडे आलो आहे आज आहे इकडे, तर इकडचे पण व्हिडिओ काही येतील. त्यानंतर मग इथून मी जाणार आहे आमच्या गावी. तर चला, हा प्रवासाचा व्हिडिओ होता आणि इकडच्या गावातले व्हिडिओ येतील. सो ही व्हिडिओ कशी वाटली प्रवासाची कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय.